श्रुती, तू जे काम करतेस तिथे ह्या अशा अनेक गोष्टींचा तुला सामना करावा लागणार आहे. असं हळवं बनून नाही ना चालणार. हो शौर्य, तिने डोळ्यातलं पाणी पुसलं. पण काहीही झालं तरी मला आता बाबाला भेटायचंय. हो, एक अर्ध्या तासात पोहोचू. शौर्य तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला. काही वेळातच दोघेही श्रुतीच्या घरी पोहोचले. श्रुती लगेच गाडीतून खाली उतरली आणि भरभर पावलं टाकत गेली. कधी एकदा बाबाला भेटते असं तिला झालं होतं. दरवाजावरची बेल वाजवताच शंतनूने दरवाजा उघडला. काय गं, आता ह्या वेळेला? तिला असं अचानक आलेलं पाहून शंतनू म्हणाला. का, तुला काही प्रॉब्लेम आहे का? रागात भुवया उंचावत ती त्याला म्हणाली. अगं त्याला तसं नव्हतं म्हणायचं, मागून वसंतरावांचा आवाज आला. तसा ती त्याला धक्का मारून आत गेली आणि वसंतरावांना बिलगली. काय झालं बाळा, असं अचानक आली तू? बरं वाटतंय ना? हो बाबा, श्रुतीला रडायला येत होतं. काय झालं आज माझ्या झाशीच्या राणीला? काही नाही बाबा, तुझी खूप आठवण येत होती म्हणून आले. वसंतराव तिच्या डोक्यावर थोपटत होते. ती तशीच त्यांना बिलगून उभी होती. इतक्यात त्यांना शौर्य घरात येताना दिसला. अहो ऐकलत का? जावई आणि श्रुती दोघेही आले आहेत. तशा कौशल्याबाई धावतच बाहेर आल्या. काय गं, इतक्या उशिरा आलीस? तब्येत बरी आहे ना? त्या तिच्या कपाळावर हात लावत म्हणाल्या. अगं मी ठीक आहे, ते बाबाची आठवण आली म्हणून. अगं उद्या तर आम्ही येणारच होतो की, इतक्या रात्री जावयांना कशाला त्रास दिलास? तुम्ही उद्या येणार होता? पण का? विसरण्याची बिमारी लागली आहे का तुला? शंतनू तिच्या डोक्यात टपली मारत म्हणाला. डोक्यात मारू नकोस, आधीच सांगतेय. सांग ना, उद्या का येणार होतीस? कौशल्याबाईंनी डोक्यात हात मारून घेतला. मॅडम, उद्या आपल्या ओटीभरणाचा कार्यक्रम आहे, विसरलीस का? शौर्य हसत म्हणाला. ओ गॉड, उद्या आहे, मी खरंच विसरून गेले. मला विसरू नकोस म्हणजे झालं, शौर्य डोळा मारत म्हणाला. भाऊजी, काही भरवसा नाही हिचा, आत्ताच हिला ताब्यात ठेवा. तू तुझ्या होणाऱ्या सौला ताब्यात ठेव, समजलं? बाकी तुझी लग्नाची गाडी कुठपर्यंत आली आहे? आणि विसरली असेल कामाच्या नादात, त्यात काय एवढं? हो की नाही बाबा? हो हो, माझं लेकरू दमून आलंय, त्याला जेवायचं विचारायचं सोडून बाकी काय विचारत बसलाय? चला जेवण तयार आहे, जेवूनच जा आता. पण ते आम्ही इकडे आलोय ते मी घरी नाही सांगितलं, शौर्य वसंतरावांकडे पाहत म्हणाला. ठीक आहे, मी सांगतो फोन करून, वसंतराव म्हणाले. पण आत्ता? पण बिन काही नाही, मी तुम्हाला जेवल्याशिवाय जाऊ द्यायचा नाही. श्रुती, जा दोघेही हातपाय धुवून या, मी पान वाढते. शेवटी शौर्य आणि श्रुती दोघेही जेवायला बसले. जेवताना खूप गप्पा मारल्या आणि जेवून दोघेही घरी निघून गेले. दुसऱ्या दिवशी घरात कावेरीबाईंची धावपळ सुरू होती. शौर्यनेही चार दिवसांची सुट्टी टाकली होती. बाहेर गार्डन एरियात श्रुतीच्या ओटीभरणासाठी मांडव टाकला होता. डेकोरेटर येऊन तयारी करत होते. सुट्टी असल्यामुळे श्रुती जरा उशिराच उठली होती. तिचं आवरेपर्यंत शौर्य तिच्यासाठी नाश्ता घेऊन आला होता. दोघेही आज निवांत गप्पा मारत नाश्ता करत होते. बाळ कधी येणार? श्रुती शौर्याला म्हणाली. अजून दोन महिन्यांनी. आधी आलं तर चालत नाही का? श्रुतीचा बालिश प्रश्न ऐकून शौर्यला हसू आले. आधी कसं येईल? नऊ महिने पूर्ण झाल्याशिवाय डिलिव्हरी होत नाही मॅडम. अजून दोन महिने, ती वैतागून पोटावरून हात फिरवत म्हणाली. चिडू नकोस श्रुती, बाळावर परिणाम होतो ह्या सगळ्याचा. तुम्हाला काय झालं बोलायला? तुम्हाला ओझं वागवावं लागत नाहीये ना? श्रुती, बाळाचं ओझं असतं का? नाही, पण हे असं अवघडल्यासारखं होतंय. मोकाटपणे काहीच करता येत नाही.
हं, मग आता काय करायचं? कशाचं काय करायचं? कावेरीबाई रूममध्ये येत म्हणाल्या. काही नाही मॉम, ते ते मॅडमना बाळामुळे मोकाटपणे फिरता येत नाहीये ना म्हणून. अजून पुढचे चार पाच महिने नाही मोकाटपणे फिरता येणार. त्या हसत म्हणाल्या. व्हॉट? श्रुती जोरात ओरडली. हे सगळं बायकांच्या मागेच का असतं? देवाने ना स्कीम ठेवायला हवी होती. एकदा बाई प्रेग्नेंट झाली तर पुढच्या वेळी पुरुष प्रेग्नेंट व्हावा म्हणजे कळलं असतं. हसणाऱ्या शौर्याकडे ती रागात पाहत म्हणाली. अगं काय बोलतेस? आई होण्याचं सुख फक्त बाईच्या नशिबी असतं का? बायकांनीच का दरवेळी सोसायचं? थोडं पुरुषांना पण सोसू दे की. अगं बाई जरी नऊ महिने बाळ पोटात सांभाळत असली तरी पुरुष त्याची चाहूल लागली की त्याला डोक्यात सांभाळतो. त्याचं पालनपोषण, त्याचं शिक्षण, त्याला आपल्यासारखा कोणताही त्रास होऊ नये ह्यासाठी आयुष्यभर झटत असतो. श्रुतीही आता विचारात पडली. जशी आई बाळासाठी झटते तसेच बाबाही झटतात, कळलं का? तिने फक्त होकारार्थी मान हलवली. बरं, ही तुझी साडी आणि हे दागिने. पाच नंतर कार्यक्रम सुरू होईल. तुझ्या मित्रमंडळींना बोलावलं आहेस ना? म्हणजे तो प्रसाद आणि बाकीचे तुझे सहकारी? हो मॉम. शौर्य, तुझं काय? निखिलला सांगितलं आहे. वेळ मिळाला तर येईल म्हणाला. जानकीचा मगाशीच फोन येऊन गेला. ते तिघेही सहा वाजेपर्यंत येतील. मॉम, चित्राला कशाला सांगितलंस? चित्राला नाही सांगितलं, पण मिथिलेश काकांना सांगणं गरजेचं होतं. श्रुती त्यांची मानसकन्या आहे. बरं ठीक आहे. शौर्यला आवडलं नव्हतं चित्रा येणार असल्याचं. श्रुतीने पोलीस स्टेशनला फोन करून आजचे अपडेट घेतले आणि सगळ्यांना संध्याकाळच्या कार्यक्रमासाठी इन्व्हाइट केलं. सध्या ती निशांत मर्डर केसच्या मागे होती. इतक्यात तिचा फोन वाजला. फोन शरदचा होता. हा बोल. मॅडम, ते तुमच्या घरातल्या सगळ्यांच्या कुंडल्या काढायला सांगितल्या होत्या, ते काम झालंय. ओके, पण आज काहीच सांगू नकोस. चार दिवसांनी भेटायला ये. समोरासमोर बसून बोलू. आज तिच्या ओटी भरण्याच्या कार्यक्रमात तिला कोणतंही विघ्न नको होतं. कारण तिला जर कळलं असतं नेमकं काय ते, मग तिचंही लक्ष कशात लागलं नसतं. पण मॅडम. शरद, इतके दिवस माहीत नव्हतं ना, मग आताही माहिती नाही असंच राहू दे ते. भेटून बोलू म्हणत तिने फोन कट केला. दुपारी श्रुतीच्या घरचे सगळे आले होते. तिची बहीणही आली होती. छोट्या मनूची नुसती लुडबुड सुरू होती. श्रुतीच्या बहिणीने तिला छान साडी नेसवून तयार केले. हातात फुलांचे गजरे, गळ्यात माळा. हिरव्या कच साडीत ती खूप सुंदर दिसत होती. शौर्याने आधीच तिच्यासोबत थोडे फोटो काढून घेतले. हळूहळू सगळेच कार्यक्रमाला हजर झाले. प्रसादची पूर्ण फॅमिली आली होती. श्रुतीच्या आवडीचे खूप सारे पदार्थ तिच्या आईने बनवून आणले होते. प्रसादने पूर्ण तयारी करून ठेवली होती. त्या दोघांच्या अंगावर गुलाबाच्या पाकळ्या उधळून स्टेजपर्यंत स्वागत करण्यात आलं. हे सगळं पाहून श्रुतीच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. त्या दोघांना स्टेजवर फुलांनी सजवून बांधण्यात आलेल्या झोपाळ्यावर बसवलं. आता फक्त त्या दोघांवर स्पॉटलाईट चालू ठेवला. श्रुती आणि शौर्यला तर काहीच कळेना. झाली इतक्यात गाण्याला सुरुवात.
चांदण्यात न्या गं हिला नटवा सजवा हिला झोपाळे झुलवा. चांदण्यात न्या गं हिला नटवा सजवा हिला झोपाळे झुलवा. भोवताली बसा तिला काय हवं ते पुसा तिचे डोहाळे पुरवा. आता स्पॉटलाईटसमोर साडीत नाचणाऱ्या परिणीतीवर धरला गेला. तिला पाहून शौर्यला आश्चर्य वाटले. चला हे तरी येतंय, श्रुती हसत मनातल्या मनात म्हणाली. अजून एकजण साडीत नाचत आले. श्रुतीला तर ओळखूच येत नव्हते. प्रसाद त्या दोघांना घेऊन आतमध्ये आला आणि सगळे त्या दोघांभोवती नाचायला लागले. नाचताना त्या नाचणाऱ्या बाईचा विग खाली पडला आणि सगळे जोरजोरात हसू लागले. रणदिवे सर विग पडला तरी जोशात नाचत होते. प्रसाद प्रियाला घेऊन नाचत होता. परिणीती बिचारी एकटीच नाचत होती, पण सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. पुन्हा त्या दोघांना झोपाळ्यावर बसवण्यात आलं. श्रुतीची सगळ्यांनी ओटी भरली. हे सगळं पाहून चित्राचा चेहरा पडला होता. खरं तर तीही प्रेग्नेंट होती, पण त्याचं मूल तिला वाढवायचं नव्हतं म्हणून तिने अबॉर्शन करून घेतलं होतं. पाहिलंस का हे सगळं? तेव्हा मूर्खपणा केला नसतास तर आज तिच्या जागी तू असतीस, जानकीबाई तिच्याकडे रागात पाहत म्हणाल्या. शेवटी त्याही एक आईच होत्या. स्वतःच्या मुलीच्या सुखाचा विचार मनात येणारच ना? चित्राचा चेहरा पडला होता. आता विचार करून काहीही फायदा नाही. चला, ती नसती तर आपण ह्या जगात तोंड दाखवायच्या लायकीचे नसतो हे विसरू नका. ती आपली मानसकन्या आहे, तेव्हा तिच्या बाबतीत कोणतीही कमी होता कामा नये. जानकीबाईंनी फक्त मान डोलावली आणि त्या श्रुतीची ओटी भरायला गेल्या. ओटी भरण्याच्या कार्यक्रमानंतर श्रुतीसमोर एक चांदीचं ताट ठेवलं. फुलांच्या पाकळ्यांनी सजवलेलं. त्यात दोन बाऊल झाकून ठेवले होते. मॉम, काय करायचं? श्रुती कावेरीबाईंकडे बघत म्हणाली. त्यातलं एक निवड, म्हणजे कळेल आम्हाला तुला मुलगा होणार की मुलगी, ते प्रसादची आई लगेच म्हणाली. काहीही असलं तरी मला आणि शौर्यला मुलगीच हवी आहे. हो ना शौर्य? श्रुती त्याच्याकडे पाहत म्हणाली. हो, मला अशीच आगाऊ मुलगी हवी आहे. अगं खेळ आहे हा असं समज हवं तर, जानकीबाई म्हणाल्या. श्रुतीने दहा वीस तीस चाळीस करत एक बाऊल ओपन केलं. येस, हाताची मूठ धरून ती ओरडली. बर्फी आहे, शौर्य हसत म्हणाला. दोघेही खूप आनंदात होते. शौर्यने श्रुतीला लगेच मिठीत घेतले आणि तिच्या कपाळावर ओठ टेकवले. एक एक करून सगळे श्रुतीला आणि शौर्यला शुभेच्छा देत होते. रणदिवे सर त्यांच्या फॅमिलीला घेऊन श्रुतीला भेटायला आले. सर, काही म्हणा, साडीत भारीच दिसत होता तुम्ही, श्रुती हसत म्हणाली. अगं त्यापेक्षा बिना मिशीचे हँडसम दिसताहेत, रणदिवे सरांची मिसेस पटकन बोलली. वॉव सर, श्रुती डोळा मारत म्हणाली. मग मी अजून हँडसमच आहे, आणि ते बायकोला डोळा मारत म्हणाले. त्याही लाजल्या. तीन मुलं झाली तरी अजून सर यंग आहेत, श्रुती शौर्यला म्हणाली. अगं वाटत नाही त्यांच्याकडे बघून, श्रुती फक्त हसली. बरं श्रुती, सगळ्यांच्या जेवणाचं पाहावं लागेल. मॉम डॅड एकटे कुठे पळतील? हो बघा, मीही जरा आईला आणि बाबाला भेटते. शौर्यने तिला सावकाशपणे स्टेजवरून खाली उतरवले. श्रुती तिच्या आईजवळ जात होती की तिच्या कानावर कुजबूज आली.
नशीबवान आहात श्रुतीच्या आई तुम्ही. दोन्ही लेकींचं अगदी व्यवस्थित झालंय तुमच्या. पण ह्या सुनांचं काही खरं नसतं. आमची बघितली ना, वर्ष झालं लग्नाला पण अजून काहीच नाही. नुसती कामावर जाते, घरी येते, घरातलं कसंबसं करते, झोपून जाते. घरात सासू आहे, नणंद आहे, त्याचं काहीच पडलं नाहीये. त्यात मुलं पण राहत नाहीत. बोललं की तोंडावर हल्ली उलट उत्तर देते. प्रसादची वाट लावली ह्या पोरीने. माझ्या भावाची मुलगी कर म्हटलं होतं त्याला, पण नाही, हीच बाई आवडली त्याला. तुमच्या शंतनूचं लग्न अजून बाकी आहे. आत्ताच शंतनूला ताब्यात ठेवा. एकदा सून आली की आपल्या हाती काही राहत नाही. बरोबर बोललात काकी. सून आली की तुमच्या हाती काहीच राहणार नाही. किती वर्ष तुम्ही संसार करणार आहात? त्यांनाही करू दे की त्यांच्या मनाप्रमाणे संसार. श्रुती, कौसल्याबाई डोळे मोठे करत म्हणाल्या. का? मी बोलते त्याचा त्रास होतोय? अगं त्यांच्या घरगुती गोष्टी आहेत त्या. मग त्या घरातच राहू देत ना, बाहेर जगभर कशाला दिंडोरी पिटताय? श्रुती रागात बोलली. श्रुती, अगं मन मोकळं करावंसं वाटतं माणसाला. कौसल्याबाई तिला समजावत म्हणाल्या. मग हेच मन मोकळं प्रिया जगभर सांगत फिरत राहिली तर चालेल का? नाही ना? का तर ती सून आहे, तिने मर्यादेत राहावं. पैसा कमावताना नाही मर्यादा आडवी येत. घराचा भार सांभाळताना नाही मर्यादा आडवी येत. श्रुती, तू खूप जास्त बोलतेस असं नाही वाटत का तुला? पोटातल्या बाळावर अशाने काय संस्कार होतील, कळतंय का तुला? प्रसादची आई लगेच चिडून बोलली. काकी, मी नेहमी गरजेचं असतं ना तेवढंच बोलते आणि ज्या गोष्टी माहीत आहेत त्याबद्दल बोलते. राहिला प्रश्न माझ्या बाळावरच्या संस्काराचा, तर त्याच्यावर योग्य संस्कार करणारी माणसं माझ्या सासरी आहेत. कधी प्रसादला विचारलं बाळ का होऊ देत नाही ते? फक्त मुलं होत नाही म्हणून प्रियाला टोमणे मारता येतात तुम्हाला. प्रिया काय एकटी मूल काढणार आहे का? म्हणजे काय म्हणायचं काय आहे तुला? माझ्या मुलात दोष आहे? नाही, दोष त्याच्यात नाही, दोष तुमच्या विचारात आहे. मुळात प्रसादला इतक्यात मुलं नको आहे. कारण मी सांगते. गेले कित्येक दिवस प्रसाद शांत शांत आहे. नेहमीचा मस्ती करणारा प्रसाद हरवलाय काकी, तेही तुमच्यामुळे. मुलं होत नाही म्हणून तुम्ही प्रियाला टोमणे मारता. दिवसभर वैतागलेला तो संध्याकाळी घरी आला की तुमच्यामुळे वैतागलेली प्रिया त्याच्यावर राग काढते. समोर बघा, दोघे किती खुश आहेत. कधी पाहिलं होतं त्याला असं खुश? मुलं होऊ न देण्याचं कारण तुमची मुलगी नेहा आहे. अगं नेहाला कशाला मध्ये घेतेस? नेहाच्या शिक्षणाची, लग्नाची जबाबदारी त्याच्यावर आहे, म्हणून त्याने प्रियाला इतक्यात मूल नको म्हणून सांगितलं आहे. त्यात प्रियाचा काय दोष? अगं पण काका गेल्यानंतर तुम्ही चार घरची धुनी भांडी करून दोघांना वाढवलं, मान्य आहे. पण शिक्षणासाठी घेतलेलं कर्ज अजून तो फेडतोय. नेहाच्या शिक्षणाचा खर्च, नवीन घर घेतलाय त्याचा हप्ता, घरातला सगळा खर्च प्रिया बघतेय. गॅस बिल, लाईट बिल, अन्न खर्च, तुमची औषधं, नेहाला काय हवं नको तरीही ती वाईट आहे. दोघेही मिळून संसाराचा भार पेलताहेत. तुमच्या अशा वागण्याने त्या दोघांच्या नात्यात जवळीक येण्याऐवजी दुरावा येतोय, कळतंय का काही? प्रसादला मध्ये खोदून खोदून विचारलं तेव्हा त्याने ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. काकी, पोलीस स्टेशनमध्ये प्रचंड कामं असतात. नको त्या लोकांना सामोरं जावं लागतं. डोक्याला भयंकर मनस्ताप असतो. त्यातून घरी आल्यावर जर हे असं वातावरण असेल तर काय होईल? तुम्हीच सांगा. तुम्हीही घराची जबाबदारी उचलली होती. फक्त तुमच्या कष्ट करण्याची पद्धत वेगळी होती, तिची वेगळी आहे. प्रिया नर्स आहे. दिवसभर नको तसले पेशंट हाताळावे लागतात. त्यातून तिचं हॉस्पिटल लांब आहे. ट्रेनच्या धावपळीत घर गाठायचं, घरी येताना भाज्या घेऊन यायच्या.
स्वयंपाकघरातली इतर कामं करायची. प्रसादला वेळही मिळत नसेल घरात लक्ष द्यायला. दमून जात नसेल ती? त्यातून घरात आलं की तुमचे टोमणे ऐकायचे. कधी दोघांशी बसून शांतपणे बोललात ह्या विषयावर? प्रसादच्या आईने नकारार्थी मान हलवली. सूनसुद्धा माणूस आहे हे विसरू नका. आणि हे फक्त तुमच्यासाठी नाही आई, हे तुझ्यासाठी सुद्धा आहे. रबर ताणला की तुटतो तसंच नात्याचंही आहे. वर्ष झालंय लग्नाला, गोष्टी इतक्या ताणू नका की दोघेही एकमेकांपासून कायमचे दुरावतील. आई कळतंय का काही? शंतनू एकुलता एक मुलगा आहे ना तुझा, मग सूनही एकुलती एकच असणार आहे लक्षात ठेव. दोघींनीही होकारात मान डोलावली. श्रुती, सोना इथे काय करतेस? मी शोधतोय कधीपासून. काही नाही शौर्य, आई आणि काकी खूप दिवसांनी भेटल्या ना, जुन्या आठवणी, बाकी काही नाही. बरं आई, तुम्ही प्रसादच्या आई ना, जेवून घ्या. मी आणून देऊ का ताट इथे? शौर्य हसत म्हणाला. नाही नको जावई, आम्ही घेऊ. ते अजून तुमच्या आई जेवायला बसल्या नाहीत ना, त्यांच्यासोबत बसू, कौसल्याबाई म्हणाल्या. बरं मॅडम, भूक नाही का लागली? चल म्हणत शौर्य तिच्या हाताला धरून तिला जेवायला घेऊन गेला. प्रसादच्या आईची नजर प्रसाद आणि प्रियावर गेली. कौसल्याबाई, खरंच बोलते श्रुती, कित्येक दिवसांनी मी प्रसादच्या आणि प्रियाच्या चेहऱ्यावर हसू पाहिलं आहे. इथून पुढे मी नाही तिला काही बोलणार. दोघींचेही चेहरे उतरले होते. शौर्य श्रुतीला भरवत होता. तीही जबरदस्ती त्याला एक घास खायला लावत होती. इतक्यात एक मुलगी श्रुतीजवळ आली. तू श्रुती ताई आहेस ना? श्रुतीने हसून होकारार्थी मान हलवली. मला पण तुझ्यासारखं व्हायचंय, बट my hair. ओ छोटी लेडी. श्रुती जेवून घे. तिच्यासारखं व्हायला खावं लागेल, रणदिवे सर मागून म्हणाले. सर, ही तुमची? हो, आमचं छोटं कन्यारत्न. तिला तुझ्यासारखं व्हायचं आहे. नाव काय आहे बाळा तुझं? शौर्यने विचारलं. मैथिली. खूप छान. माझ्यासारखं व्हायला केस छोटे असावे नाही लागत, श्रुती हसत म्हणाली. मग मी तुझ्यासारखी कशी दिसणार? माझ्यासारखी दिसू नकोस, काम माझ्यासारखं कर, पण त्याआधी जेव, तिने हसून होकार दिला. चला डॅडा, दीदीने सांगितलेलं ऐकलं नाहीस का आधी जेवायचं? तू ना डॅडा खूप टाइमपास करतोस, छोटी मैथिली रणदिवे सरांना ओढून घेऊन जात म्हणाली. शौर्य आणि श्रुती दोघेही हसत होते. आपली पिल्लू पण अशीच माझ्यासोबत मस्ती करेल ना? शौर्य श्रुतीकडे पाहत म्हणाला. हो, श्रुती हसत त्याचं नाक ओढत म्हणाली. जेवताना प्रसादचा फोन वाजला. पोलीस स्टेशनमधून फोन येत होता. हॅलो, बोला कांबळे. सर, ते श्रुती मॅडम फोन उचलत नाहीत म्हणून तुम्हाला फोन केला. It's okay. Kamble बोला, काय झालंय? सर, एक मॅडम आल्या आहेत, त्यांना तुमच्याशी बोलायचं आहे. ओके, फोन द्या. साहेब, साहेब, ते माझे भाचे दोघेही शाळेतून घरी आले नाहीत. मॅडम, तुम्ही कंप्लेंट लिहा, मी तिथल्या ऑफिसरांना सांगतो चौकशी करायला. साहेब, ते ते मी निशांत सरदेसाई त्यांच्या मुलांविषयी बोलतेय. What? Madam please सविस्तर सांगाल का? मग पलीकडून त्यांनी मुलं शाळेत किती वाजता गेली आणि शाळा सुटल्यानंतर ती घरी आलीच नाहीत. वाट बघून शोधाशोध करून त्या पोलीस स्टेशनला आल्याचं त्यांनी सांगितलं. प्लीज मला श्रुती मॅडमशी बोलायचंय. ओके, घाबरू नका, मी करतो काहीतरी म्हणत प्रसादने फोन कट केला. प्रसाद धावतच श्रुतीजवळ आला. श्रुती, एक प्रॉब्लेम झालाय. काय झालं? मग प्रसादने तिला घडलेला प्रकार सांगितला. ओके, चला आटपा, गाड्या काढा. श्रुती, गाड्या काढा काय? तू रजेवर आहेस, शौर्य चिडत म्हणाला.
शौर्य, आता महत्त्वाचं आहे त्या मुलांचा जीव वाचवणं. मिसेस सरदेसाई अजून जेलमध्ये आहेत. दोन दिवसांनी आरोपी घेऊन कोर्टात हजर व्हायचं होतं, तर आज असा डाव खेळलाय त्या लोकांनी. प्रसाद, सगळ्यांना अलर्ट कर, मी आलेच चेंज करून. म्हणत श्रुती पोट धरून जरा घाईतच घरात गेली. प्रसादने रणदिवे सर, परिणीती आणि बाकी सगळ्यांना अलर्ट केले. प्रिया, रिक्षा करून आईला घेऊन घरी जाशील ना? हो, तू नको काळजी करूस, आम्ही जाऊ दोघी. प्रसादच्या आई पुढे येऊन म्हणाल्या. Don't worry bro, मी सोडतोय त्यांना घरी. शंतनू पुढे येत म्हणाला. Thanks म्हणत प्रसादने त्याची गाडी काढली. रणदिवे सरांची मिसेस स्वतः मुलांना घेऊन गाडीतून घरी निघून गेली. शौर्यला श्रुतीचा खूप राग येत होता. पुढच्या दोन दिवसात त्याला तिच्यासोबत काही क्षण घालवायचे होते. पण श्रुती आधी कर्तव्य पार पाडणार हे त्याला माहीत होतं. त्याने केलेल्या प्लॅनिंगचा बट्ट्याबोळ झाला होता म्हणून तो नाराज झाला होता. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.